खूप वेळा प्रयत्न केला की मी आता आहे ना जीव देऊन टाकते. जे माझ्या लाईफमध्ये झालं आहे ना, देव नाही करो अशा कुठल्याच ताईवर अशी वेळ नाही यावं, कुठल्याच नाही. की असं बोलतात ना की दिवस गेलेले असेल तर ना स्मशानभूमीत जायचं नसतं असं बोलतात. माझी सासू बोलली की तू असं केव्हा राहणार, तू दुसरं लग्न कर, आपण तुला मुलगा बघू. तुझा क क कर्नाटकची होती, त्यांचे फ्लॅट होते आणि मी अक्षरशः मी तिला खोटं बोलून रूम घेतली होती मी की माझा नवरा गावाला गेला आहे, मी कुणी राहून ती मला. मग मी तिच्यावर केस केली, तिथे पोलीस केस केली. पोलीस मी त्यांना खूप रिक्वेस्ट केली, खूप रिक्वेस्ट केली. भावाचे लग्न झाल्यानंतर भाऊजाई घरामध्ये आल्यानंतर थोडे दिवस चांगले गेले, त्याच्यानंतर घरामध्ये वादविवाद कलेश. हॅलो, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आता वाजले आहे दुपारचे तीन वाजले आहे आणि लाडो दादासोबत खेळत आहे पलीकडं. लाडोला जेवण वगैरे घातलं. ती बोलली मला मम्मी झोपायचं नाही आहे. मग साहिलला बोलले की साहिल तू लाडोला घेऊन बस, थोडंसं मला एक व्हिडिओ शूट करायचा आहे. तर काल मी व्हिडिओ टाकला होता माझ्या लाईफबद्दल, पहिलाच व्हिडिओ माझ्या लाईफचा. तर त्या व्हिडिओला तुम्ही सर्वांनी खूप म्हणजे पूर्ण बघितला आहे आणि खूप सारे कमेंट पण केले आहे. मला खूप छान वाटलं तुमच्या सगळ्यांच्या कमेंट वाचून, की असं वाटलं की मला कुठेतरी आत्ता मला म्हणजे मला न्याय भेटतोय कुठेतरी, नाही का. म्हणजे माझ्याबद्दल मी प्रत्येक ठिकाणी भरपूर जणांना असं सांगण्याचा प्रयत्न केला, पण कुणी असं म्हणजे लक्ष नाही दिलं कधीच. पण एवढं कमेंट सगळ्यांच्या मी वाचल्या ना तर मला कळलं, म्हणजे नाही का मला असं त्यातनं एवढं माहि म्हणजे समजलं की मला तुमच्या लोकांची सगळ्यांची मला साथ आहे आणि त्यामुळे खूप छान वाटलं मला, नाही का. आणि तुम्ही सगळ्यांनी ती व्हिडिओ पूर्णपणे बघितली आणि पूर्ण व्हिडिओ माझी ती एक एक पार्ट तुम्ही तो ऐकला, कारण की ते कमेंटवरनं मला माहीत पडतं ना की व्हिडिओ पूर्ण बघितली आहे. तर आज कालपर्यंत काल तो व्हिडिओ मी तिथे स्टॉप केला होता ना, तिथून मी आता हा दुसरा व्हिडिओ सुरू करत आहे. तर काल मी तुम्हाला बोलले की त्यावेळेस म्हणजे तीन डिसेंबरला माझे हजबंड एक्सपायर झाले, ठीक आहे. त्यानंतरची माझी लाईफ मी कशी जगले, ठीक आहे ना, तर ते मी तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर ते एक्सपायर झाले चार तारखेला, चार डिसेंबरला सकाळी सकाळी त्यांची ॲम्ब्युलन्समध्ये बॉडी घेऊन आले. सगळी लोकं आलीत, माझ्या घरचे सगळे आलेत, फॅमिलीमधले सगळे सगळे आले, बोलून घेतलं होतं रात्रीच सगळ्यांना सांगितलं, सगळे आले दुसऱ्या दिवशी चार तारखेला सकाळी. आणि आणि त्यांची जी मैत होती ना ती आम्ही कुठे केली, म्हणजे जे मोठे दीर आहे ना, जिथे मला माझ्या सासूने सिंगल रूम दिली ती, तिथे बाजूला माझे मोठे दीर राहायचे ना, त्यांच्या घरी ती मयत केली. कारण की मी रेंटच्या रूममध्ये राहायची, तिथं पॉसिबल नव्हतं ना करणं, म्हणून ते माझ्या मोठ्या दिराच्या घरी त्यांची मयत वगैरे आम्ही तिथं केली सगळ्यांनी. तर मग मैत वगैरे झाली आणि सगळे बोलायला लागले की हिला सातवा महिना आहे आणि प्रेग्नंट लेडीजने दिवस गेलेले असेल तर स्मशानभूमीत जाऊ नये, असं सगळ्यांनी ठरवलं की हिला घेऊन नाही जायचं. मी म्हटलं जे होईल ते होईल, पण मला यायचं. शेवट माझा नवरा जात आहे आणि मी तिथे येणार, मी त्यांच्या पाया पडणार आणि मी तिथे येणार. तर मग घेऊन गेले मला त्यांच्या संग, त्यांच्या ॲम्ब्युलन्समध्येच मी जिद्द करून मी गेले. काही झालं नाही. असं म्हणतात की दिवस गेलेल्या लेडीजनी स्मशानभूमीत जायचं नाही. मला कुठे काय झालं, माझा विराज किती छान आहे. असं काही म्हणजे जे आपण विचार करतो ना असं काही नसतं. तर आपला माणूस जात आहे आणि आपण जायचं नाही असं हे तर चुकीचं आहे ना. तर मग मी म्हटलं, मी आडून धरलं की मी जाणार, माझा नवरा शेवट जाणार आहे, तिथं चालले, माझा जीव नाही होणार, मला यायचं म्हटलं. तर मी ते स्मशानभूमीत गेले. तिथे त्यांचं सगळं विधी झाल्या. ब्राह्मणाला त्यांचा वेळ सांगितला, कधी एक्सपायर झाले, त्यांचं टायमिंग वगैरे लिहून ठेवला होता. तर ते आम्ही एका ब्राह्मणाला भेटलो, माझी सासू आणि मी. ब्राह्मण बोलले की त्यांची खूप कडक शांती आहे म्हणे, त्यांचा जो जीव गेला आहे ना तो असं म्हणजे ठीक नाही गेलेला. आता ऑब्व्हियसली बायको प्रेग्नंट आहे, लहान पोरगं आहे, कसं जाणार ना. तर ब्राह्मण बोलले की त्यांची खूप कडक शांती आहे, ती तुम्हाला करावीच लागणार आहे. तर मग माझी सासू मी आम्ही दोघी गेलो. सासूनी पैसे वगैरे त्यावेळेस खर्च केले आणि ती जी शांती होती आम्ही दोघींनी, साहिल आणि आम्ही दोघी जाऊन माझ्या नवऱ्याची शांती केली. म्हणजे दहावा झाला, त्याच्यानंतर ते शांती वगैरे केली. तर दहाव्याच्या दिवशी माझ्या घरचे सगळे लोक, माझे सासू म्हणजे मैत झाली, माझ्या घरचे लोक गेले. ठीक आहे. गेल्यानंतर मग आता पद्धत आहे की पायातली जोडवी, बांगड्या, टिकली सगळं विधवा बाय विधवा झाल्यानंतर विधवा बायकाच ते सगळं उतरवतात. तर मग तिथे सगळ्या विधवा बायका बोलवल्या आणि माझं ते सगळं उतरवलं, म्हणजे पायातले जोडवे ते सगळं उतरवलं. मला फार फील झालं नाही, कारण की माझं वय कमी होतं ना, मी खूप लहान होते आणि त्यात हे सगळं माझ्यासमोर माझ्या अशी माझ्यासोबत घडतंय म्हणलं नाही का ते कसं. आणि थोडंसं वाटलं मला, ते फील होत होतं की त्या सगळ्या बायका अशा म्हणजे विधवा आहे आणि ते माझं सगळं बांगड्या काढून राहिले, कोणी पायातले ओढून काढतात ते, कोणी ते बिन टिकली काढते नाही का. मग मला आंघोळ घातली, मग मला पांढरी साडी घातली. तर फार ते तो प्रसंग फार कठीण होता माझ्यासाठी, कारण की नेमकी दिवस गेलेले ना त्याच्यामध्ये आणि हे सगळं माझ्यासोबत होते म्हटल्यावर ते सगळं झालं. मग दहाव्याच्या दिवशी माझ्या सासूला सगळ्यांनी समजून सांगितलं की तुम्ही जी तिला सा रूम दिली होती ना, ती रूम तुम्ही तिला परत द्या. ती रेंटच्या भाड्याच्या रूममध्ये कशी राहणार? आता तिचा नवरा नाही आहे, ती त्या रेंटच्या रूममध्ये कशी राहणार? तुम्ही तिला ती जी रूम होती ती भाडेकरी तुम्ही खाली करा आणि तुम्ही तुला तिला ती रूम द्या म्हणून सगळ्यांनी समजून सांगितलं सासूला. तर सासू बोलली ठीक आहे. त्यांनी त्यांनी मला ती रूम दिली. ती जी सिंगल माझी रूम होती ती मला माझी रूम भेटली. ठीक आहे, पण रूम भेटली पण त्याचा उपयोग काय ना आता. मला ते सगळं आता ते गोष्टी शून्य वाटायला लागल्या होत्या की ती रूम भे म्हणजे असं आता नाही सांगू शकत. पण मग ती सासूने रूम दिली, दहावा झाला, सगळी लोकं एकत्र झाली, तेरावा झाला, शांती झाली, सगळं झालं. मग आता मी आपल्या त्या रूममध्ये त्या रूममध्ये मी राहायला लागले. राहायला लागल्यानंतर साहिल जात होता बालवाडीला, मोठ्या बालवाडीमध्ये साहिल होता. तर मग साहिलला रोज सकाळी जायचे सोडवायला, शाळेतनं घेऊन यायचे, सोडवायचे, असं मी जगत होते म्हणजे त्या रूममध्ये नाही का राहत होते. आणि सासू मला महिन्याला पाचशे रुपयाचं राशन द्यायची मला. ठीक आहे, दर महिन्याला माझी सासू पाचशे रुपयाचं राशन आणि भाजीवाला यायचा दारापुढं, तर मला म्हणायची तुला भाजी लागली की तू त्याच्याकडनं भाजी घेत जा. आणि किती दिवस हे जी हे किती दिवस असं नाही का. पण मला ते जगणं मला म्हणजे मला असं होतं मी का जगते, मला काही इंटरेस्टच नव्हतं राहिलं मला लाईफमध्ये, मी का जगते. आणि तिथे सगळे लोक माझ्याकडे अशी वेगळ्या नजरेने बघायचे नाही का, बाई बिचारी नवरा नाही आहे, एकटी राहते, दोन पोरं, असं नाही का, फार वेगळ्या नजरेने बघतात बघायचे लोक माझ्याकडं. बायकासुद्धा बघायच्या आणि बायका आपसामध्ये चर्चा करायच्या, ते मला समजतं ना, आपल्याला समजतं. तर मग राहत होते मी त्या रूममध्ये. साहिलला स्कूलला वगैरे पाठवायचे, बालवाडीत होता तो, जायचे त्याला घेऊन यायचे. मग म्हणजे मला सातवा महिना तर तेव्हाच तर ते एक्सपायर झाले. मग सा त्याच्यानंतर दोन महिने मी त्या रूममध्ये राहिली. ठीक आहे, दोन महिने त्या रूममध्ये राहिले. नववा महिना लागला मला, नववा महिना लागला आणि माझी सासू म्हटली तू इथे डिलिव्हरी काही माझ्याकडनं होणार नाही, तू तुझ्या आईकडे जा, मी तुला दहा हजार रुपये देते, तू तिकडे डिलिव्हरी करून ये. मी म्हणलं ठीक आहे, जाते मी. मग माझ्या सासूने मला दहा हजार रुपये दिले आणि मी गेले संगमनेरला डिलिव्हरीला. आई मला घ्यायला आली, माझी आई माझा भाऊ मला घ्यायला आले आणि मग घेऊन गेले मला डिलिव्हरीला. मग तिथे माझी डिलिव्हरी वगैरे झाली संगमनेरला. डिलिव्हरी झाली, मला विराज झाला. विराज खूप सुंदर होता, खूप म्हणजे खूपच छान होता. आणि पूर्ण हॉस्पिटलमध्ये चर्चा होती की या बाईचा नवरा वारला आणि तिची डिलिव्हरी झाली. अख्ख्या हॉस्पिटलला चर्चा होती. सगळे नाही का बघायला यायचे की असं त्यांना नवीन काही दिसलं नाही, असं बघायला यायचे की बापरे अशी ही मुलगी किती छान दिसते, किती सुंदर आहे, नवरा वारला, डिलिव्हरी झाली, असं हॉस्पिटलमधले जे पेशंट होते ना, कोणाला काही माहिती पडलं का ते बघायला यायचे मला. मला फार कसं तरी वाटायचं नाही का. तर मग झाला विराज झाला आणि त्याच्यानंतर ना मग दीड दोन महिने मी आईकडे राहिले माझ्या विराजला घेऊन, लहान बाळ दोन महिन्याचं. मग मी ते घेऊन गेले. आता मला रूम तर होतीच राहायला, आईवडिलांकडे किती दिवस राहणार ना. आणि माझे आईवडील थोडं गरीबच होते, म्हणजे नाही का गरीबच आहेच म्हणजे. तर मग मी दोन महिन्याचा विराजला घेतलं, साहिलला घेतलं आणि आपल्या आई मला सोडून आली माझ्या घरी. घरी गेले आणि त्याच रूममध्ये सासूने रूम दिली ती, त्या रूममध्ये मी आपलं राहायचे. मग त्या रूममध्ये विराज जवळजवळ मी सहा महिन्याचा विराजला केलं. तर सहा महिन्याचा विराज झाला. त्याच्यानंतर म्हणजे सहा महिन्याचा विराज कसा झाला, साहिल स्कूलला प त्याला पाठवायची आणि विराज लहान होता, पण लोक काय करायचे मला तिथं म्हणजे परेशान करायला लागले होते लोक मला नाही का. रात्रीचे दरवाजे वाजवायचे आणि भीती वाटायची. मग मी सासूला बोलायची की असं असं होतं, मला फार भीती वाटते म्हणलं. माझी सासू म्हणली मी काय करणार, तू सांग मी काय करणार. सासूची तर पर्सनल लाईफ होती ना, तिथं तर मी जाऊन राहू शकत नव्हती. तिचे मुलं, तिची फॅमिली आणि शेवटी मी दुसरी सून सासूसाठी. वाटायला लागली की मी कसं राहू आता, म्हणजे नाही का मला ते घरातच भीती वाटायची की एक एक रात्र आहे ना मी रात्रभर जागायची आणि दुपारी झोपायची, दिवसभर झोपायची. पोरांना पण जाणून बुजून मी रात्रभर जागवायची, कारण की दिवसभर झोपतील, मला झोपायला भेटेल दुपारचं. कारण की मला भीती वाटायची, मी रात्रीची घाबरून मी झोपतच नसायची की कुणी दार वाजवल, कुणी काय कुणी काय, असं फार भीती वाटायची. कारण झालं मग तसेच विराज झाला, आठ आठ नऊ महिन्याचा विराज झाला. मग असं करता करता ते दिवस माझे गेले, कसे रडत पडत गेले दिवस माझे ते. मग विराज झाला एक वर्षाचा, एक वर्षाचा विराज झाला. आणि नंतर ना मग माझी सासू मला बोलली की तू तुझ्या आईकडे राहा ना, इथे कशाला राहते म्हणे असं एकटे, असं आम्ही तरी तुला किती दिवस बघणार. तर आणि बघायची गोष्ट अशी होती, तुझं वय कमी आहे, नाहीतर चांगला एखादा मुलगा बघून आपण तुझं लग्न करून देऊ, असं मला सासू बोलायची. तर मी म्हणायचे नाही नाही, मला लग्न वगैरे नाही करायचं, मला हे पोरांना मी लहानचं मोठं करेन. पण माझी सासू म्हणे अगं ही पोरं खूप लहान आहे अजून, ही पोरं मोठी व्हायला तुला फार, तुला असं वाटतं तू करशील, पण हे शक्य नाही आहे, तुला अजून खूप जिंदगी हे करायची, तुला तुला माहिती नाही लोक कसे असतात. तर तरी पण मी काय त्यांचं काय असं लग्नाचं मनावर नाही धरलं. म्हटलं नाही, परत मी लग्न करणार, तो समोरचा व्यक्ती पोरांना बघतो का नाही बघतो, कसा निघतो कसा नाही, नाही का, चांगला निघाला तर ठीक आहे. आणि लोक काय फसवणारे खूप आहे या जगात. तर मग झालं ते. मग मी तिथ मग मग तिथनं मी आईकडे गेले राहायला आणि ते रूम माझी सासूने ती परत भाड्याने देऊन टाकली. तिथं खाली केलं मला, कारण की लोकं राहूनच देत नव्हती मला, फार लोकं त्रास द्यायला लागले होते. तर मग ती रूम मी म्हणजे तिथं ते खाली वगैरे करून ते सासूने माझ्या भाड्याने दिली. मग मी सासूला म्हणजे माझ्या बघ कोणी पण किती दिवस बघणार ना, विषय असा असतो, कोणी किती दिवस बघणार, त्यांची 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 फॅमिली आहे. तर मग तिथून मी मग गेले मी माझ्या आईकडे राहायला. मग आईकडे राहायला गेले, आईकडे राहा राहता राहता मग असेच दोन वर्षाचा विराज झाला. मग आईकडेच राहायचे मी. मग मी थोडंसं ब्युटी पार्लरचा क्लास करायचे मी आईकडे राहून. क्लास केला ब्युटी पार्लरचा. आणि मग विराज जवळजवळ दोन वर्षाचा झाला, म्हणजे दोन वर्षाचा नाही झाला, म्हणजे आईकडे गेल्यानंतर चार पाच महिन्यानंतर पंधरा म्हणजे पंधरा महिन्याचा विराज झाला. त्याच्यामध्ये मी ब्युटी पार्लरचा क्लास वगैरे करायचे. आणि मला सगळ्या लोकांनी काय केलं ना, मला सांगितलं की तुझी त्यांनी रूम पण हिसकून घेतली आहे, तू काय कर, तू त्यांच्यावर केस कर, म्हणजे तुला ते प्रॉपर्टी देतील. तर माझे डोकं मग ते हे झाले की हा आपण त्यांच्यावर केस करू, सासू सासऱ्यांवर आपण केस करू, कारण ते मला काही देतच नव्हते ना, ते मला काही देतच नव्हते. मी आईकडे गेल्यानंतर विषय सगळा त्यांनी संपवून टाकला होता. तर मला लोकां लोकांनी असं हे केलं की तू केस कर, तुझा हक्क आहे, तुला त्यांच्यातून प्रॉपर्टी भेटन, तुला त्यांना द्यावाच लागन, तू केस कर, असं तसं मला. मग मी काय केलं, म्हटलं ठीक आहे. मग मी काय केलं, पुण्यालाच जे जे जिथं राहतं ना, मला लोकांनी हे पण सांगितलं की तिथंच केस करावं लागते. मग मी पुण्याला केस केली. संगमनेरला करायचं सोडून मी पुण्याला केस करत बसले. मला काही डोकं नव्हतं, मी खरं सांगते, मला काही अकलीचा भाग नव्हता. मी पुण्याला केस केली, सासूच्या सासऱ्याच्या त्यांच्या नावावर पु केस केली. माझं मला अधिक आधी म्हणजे माझं जे आहे ते मला द्या, कारण की तुम्ही मला लग्न करून घेऊन गेलेले, मी तुमच्याकडे नव्हते आले, तुम्ही मला बघायला आले, मला ती रूम होती, मला एक घर घेऊन द्या, मला काही नको, मला एक छोटंसं घर घेऊन द्या तुम्ही, म्हणजे भले संगमनेरला घेऊन द्या पण मला घेऊन द्या. मी आईबापाच्या इथं किती दिवस राहणार? माझ्या आईवडिलांची एकच रूम होती छोटीशी. ते माझ्या आईवडिलांचा बंगला तर तो आत्ता इकडे या आत्ता बांधलाय म्हणजे. तर मी त्यांना मग ती केस वगैरे केली, सासू सासऱ्यांवर केस वगैरे केली. मग संगमनेरवरनं मी पुण्याला जायची, विराजला एवढा लहान त्याला घेऊन प्रत्येक तारखेला पंधरा दिवसाला महिन्याला मी संगमनेरवरनं, वडील माझे मला पाचशे रुपये द्यायचे केस तारखेला जाताना, आणि त्या पाचशे रुपयामध्ये मी दीडशे रुपये मला बसने जायला लागायचे. तेव्हा विराजचं तिकीट नव्हतं, विराज खूप लहान होता. दीडशे रुपये तिकीट आला आणि मी जायचे बसने. आणि तारखेला गेले का वकील मला पैसे द्या म्हणायचं, तारीख घ्यायची पैसे द्या. मग त्या पाचशे रुपयातून मी दोनशे रुपये वकील घेऊन टाकायचं माझ्याकडनं. मग पैसे वाचवून वाचवून मला कसं संगमनेरपर्यंत मला परत यायचं होतं, तर मी काहीच खात पीत नव्हते नाही का, घरूनच भाजी चपाती घेऊन जायचे, कारण की हॉटेलमध्ये खायची माझी ऐपत नव्हती. तर मग प्रत्येक दर महिन्याला पंधरा दिवसाला तारीख पडायची माझी. आणि मी वकिलाला माहिती आहे की लहान लेकरू घेऊन ही संगमनेरवरनं येते, पण वकिलाला माझ्यावर कधी दया माया नाही आली, कधीच वकिलाला माझ्यावर माया नाही आली त्या वकिलाला. की म्हणजे मी नाही का संगमनेरवरनं जेव्हा निघायचे ना तारखेला, पुण्याला जायचं संगमनेरवरनं, विचार करा, ते पण लहान पोरं घेऊन पाचशे रुपये फक्त माझे वडील मला द्यायचे, कारण त्यांची पण परिस्थिती नव्हती वडिलांची माझ्या. तर कधी वकिलाला माझ्यावर दयामया नाही आली. मी प्रत्येक वेळेस घरातून निघायची ना तर मला असं वाटायचं की निदान आज काहीतरी होईल कोर्टामध्ये, आज काहीतरी निकाल लागल, अशा अपेक्षेने मी जायचे. असं करता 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 दोन दोन व तीन वर्ष निघून गेले. मी वैतागून गेले. जाऊन जाऊन येऊन येऊन मी अक्षरशः म्हणून म्हणजे मी हारले. ती केस ना अक्षरशः ना मी ना स्वतः बंद करून टाकली. मला मला काहीच नको. वकिलाला म्हटलं तुमच्या मी पाया पडते, ती केस बंद करून टाका, कारण मी येऊ शकत नाही म्हटलं, कारण की मला फार त्रास होतोय म्हटलं, मी नाही येऊ शकत म्हटलं, माझे हाल होता म्हटलं, तुम्हाला काही वाटत नाही म्हटलं, मला हाल होतात, मी तुम्हाला एक ॲप्लिकेशन देते, ती कोर्टामध्ये तुम्ही ती केस बंद करून टाका. वकील म्हटलं ठीक आहे ठीक आहे. सासूला म्हटलं माझ्याकडनं चुकी झाली, मला माफ करा, मी ती केस बंद करून टाकते. कारण की ते होते स्ट्रॉंग, सासू सासरे स्ट्रॉंग होते, त्यांच्याकडे हाय पैसा आणि त्यांना काही तिथे तिथं पुण्यात यायला त्यांना काही कोर्टामध्ये त्यांना काही त्रास नव्हता, ते यायचे नवरा बायको, सासून सासरा यायचे. तर मी सासूला म्हटलं सास मी मला ते मला ती केस बंद करायची. मी ती केस बंद करून टाकले, कारण की मी अक्षरशः हारले म्हणून समजा मला, मी हारले होते. मी केस बंद केली आणि मला काही भेटलं नाही त्या केसमधून. मला त्रास, फक्त त्रास भेटला, मला काहीच भेटलं नाही त्या केस कोर्टात केस केली. मला एक दोन जणांनी विचारलं होतं तुम्हाला काही प्रॉपर्टी भेटली का, तर मला काही प्रॉपर्टी भेटली नाही. मी ती के म्हणजे ती मी सोडून दिलं. तर मग मी सोडून दिलं आणि मी रा राहत होते संगमनेरला. त्याच त्याच्या पिरियडमध्येच माझ्या भावाचं लग्न आलं, म्हणजे भाऊजाई जी आहे ना, भावाचं लग्न आलं. आता त्या एका घरामध्ये मी, दोन पोरं, भाऊजाई, असा एवढा मोठा परिवार झाला. मग नवीन नवरी आली, भाऊजाई पाच सहा महिने गेले. नंतर कसं कोणत्याही मुलीला एवढे जर फॅमिली घरामध्ये असेल तर चिडचिड होतीच. आजकाल कोणत्याच घरामध्ये नणंद जास्त दिवस राहू शकत नाही. माहेर कसं असतं आठ दिवसाचं, दहा दिवसाचं, शेवटी तर तिचा परिवार होता ना. मी तिथं राहत होते, हे चुकी मा माझी मजबुरी होती म्हणून मी हे होते. मी तिला म्हणणार नाही की ति तिचं काही चुकीचं आहे. मी त्या ठिकाणी असले असतं तर माझ्याकडनं तेच झालं असतं. नंदाला कोणी कसं आहे, कोणाच्याही घरामध्ये ननद असली ना तर त्या घरामध्ये कलेश होतात. प्रत्येकाचं आहे असं, माझंच नाही आहे, प्रत्येकाचं असंच आहे. तर मग माहेर असतं फक्त आठ दिवसाचं, दहा दिवसाचं माहेर असतं, माहेर जास्त दिवसाचं नसतं. तर लग्न झालं भावाचं, वाद व्हायला लागले घरामध्ये, तुझं माझं तुझं माझं भांडायला भांडं लागायला लागलं. एका घरात तीन चार लेडीज एकत्र आल्या का भांडण हे होतंच. मी जर मी चुकीचं बोलते का मला कमेंट करा. तर मग वाद व्हायला लागले आमच्या आमच्यात आपसा आपसात. तर मग म्हटलं आता काय करू, कुठं जाऊ, घरामध्ये पण राहायचा विषय नाही. मग मी सासूला फोन केला, म्हटलं मला लई त्रास होतो इथं, म्हटलं मला मी कशी राहू वगैरे. मग मी छोटासा पार्लरचा कोर्स केला होता, पण सासूने त्यावेळेस मला काही असं म्हणजे सपोर्ट नाही केला. तर मग मी छोटा मोठा पार्लरचा कोर्स केला होता. मी म्हटलं माझ्याकडे थोडेफार पैसे होते, मी थोडंसं पार्लरचं करायचे ना, थोडेसे पैसे मी जमा केले होते. तर मी मग मी पुण्याला राहायला निघून गेले. म्हटलं पुण्याला मग मी छोटंसं एक पार्लर टाकलं, तिथेच रोडलाच एक छोटंसं पार्लर टाकलं. एका एक माझी मैत्रीण होती पुण्याची, तिला मी माझी पार्टनर बनवली आणि पार्टनर बनवून आम्ही पार्टनरशिपमध्ये ब्युटी पार्लर ओपन केलं. ब्युटी पार्लर ओपन केल्यानंतर मी सासूला बोलवलं. सासूला म्हटलं की मी माझं थोडं थोडं करते आहे, तुम्ही मला थोडं महिन्याला मला मदत करत जा फक्त. तर सासू म्हटली ठीक आहे, मी तुला महिन्याला दोन हजार रुपये देईन. हां, त्यावेळेस तर मी तुला दर महिन्याला दोन हजार रुपये देईन, जेव्हा तुझी मुलं मोठी होत नाही तोपर्यंत मी तुला साहिलला हजार रुपये आणि विराजला हजार रुपये असे ती मला दोन हजार द्यायची. तर तेवढंच मला तो दोन हजाराचा मला सपोर्ट व्हायचा. तर मग ते पार्लरवर लागलं, पण ते पार्लरला माझं चाललंच नाही. ते पार्लर माझं लॉसमध्ये गेलं, नाही चाललं म्हणजे पैसे गेले आणि पार्लर लॉसमध्ये गेलं. आणि मग रे रेंटची रूम घेतली होती ना मी तिथे. तिथं मी ना तुम्हाला खरं सांगते मी, म्हणजे ते घर मालकाने भाडं नाही दिल्यामुळे मला रूम खाली करायला लावली. म्हणजे देणं शक्य नव्हतं, कसं किती खाणार, कसं करणार, कोण म्हणजे नाही का, फार परिस्थिती माझी बिकट होती माझी. तर मला त्या मालकाने रूम खाली करायला लावली. मी रूम वगैरे खाली केली. त्याच्यानंतर म्हटलं आता काय करायचं, मग मी दुसरीकडं बघितलं एका ठिकाणी, म्हणजे असं फ्लॅट बघितला. कारण मी फ्लॅट घेतला तिथं मला आहे ना पाच का सहा हजार भाडं होतं मला. मी म्हटलं जाऊ दे, करता करता मी ते तिथं राहायला लागले. मग मी घरी जाऊन लोकांचं म्हणजे ब्युटी पार्लर बंद केलं आणि मी घरी जायचे, माझी मैत्रीण आणि मी, आणि आम्ही फेशियल वगैरे असं ऑर्डर घ्यायचो आम्ही नाही का. तर वॅक्स फेशियल विशियल सगळं पार्लरचं आम्ही ऑर्डर घ्यायचो. तर ऑर्डर घ्यायचं, मग असं करता करता पण बरं चाललं म्हणजे नाही का. मला रोजच पा पार्लरचं कसं असतं, रोज क्लायंट नसतात, ठीक आहे ना. मग मला घराचं भाडं वगैरे निघायचं, पण मला खायचे हाल, पोरांना शाळेत टाकायचं, कसं करायचं काय करायचं. तर मग ते दिवस म्हणजे नाही का, मग ते मालकाने काय केलं, मला फोन केला, म्हणजे माल आमचे जे घरातला की आम्ही ते घर विकलं आहे, ते जे फ्लॅटमध्ये मी राहायचे ना, आम्ही ते घर विकलं आहे मॅडम, तुम्ही खाली करा. त्याला माहिती होतं माझे मिस्टर नाही, मी एकटी राहते. आता त्याला डायरेक्ट मला बोलता येणार ना तुम्ही भाडं वगैरे देत नाही म्हणून. तर त्याने मला बहाणा केला, मॅडम तुम्ही ते घर खाली करा, आम्ही ते घर आम्ही तो फ्लॅट विकला आहे. तर म्हटलं आता काय करायचं नाही का, आता कुठं जायचं म्हटलं, आता ह्या ह्यांनी खाली करायला लावलं, कुठं जायचं. मग मग त्याने मला एक महिन्याचा टायमिंग दिला होता घर खाली करायला, टाईम दिला होता. तर मग मी त्या एक महिन्याच्या टायमिंगमध्ये ना मग मी ते घर खाली तर करायचं होतं मला. एका ठिकाणी एक कर्नाटकची लेडीज आहे, तिकडे त्याच एरियामध्ये तिथे मी राहायचे ना, त्याच एरियामध्ये कर्नाटकची लेडीज आहे. तीच तिला मी खोटं बोलले, स्पष्ट सांगते की खोटं बोलून मी तिला रूम घेतली. ती मला म्हणली तुमच्या घरात कोण कोण आहे, कारण की प्रत्येक ठिकाणी मला पाच सहा घरं मी सोडले होते, कारण की मला नवरा नव्हता म्हणून मला लोकांनी म्हणजे खाली करायला लावलं इनडायरेक्टली. तर त्या कर्नाटकच्या जे कर्नाटकची ती कोणतरी तिचं फ्लॅट होते तिच्यावर, तिथं आहे ते फ्लॅट, तिथं अजून पण आहे. तिचं मी रूम घेतलं खोटं बोलून की माझे मिस्टर आहेत पण ते आता सध्या गावाला गेलेले आहे, मला तुम्ही मी तुम्हाला डिपॉझिट देते थोडंसं, मला तुम्ही घर द्या राहायला. तर ती म्हटली ठीक आहे. मग मी ते घर खोटं बोलून घेतलं की नवरा आहे बाहेर गावाला गेलेला आहे म्हणून, आणि तिथं राहिले आपले दोन पोरं घेऊन राहायला लागले. मग ती मला म्हणली तुझ्या नवऱ्याचे डॉक्युमेंट्स दे, मला ॲग्रीमेंट करायचं आहे आणि तुझ्या नवऱ्याची सही लागन. म्हणलं आता काय करायचं. तिला म्हणलं मॅडम माझ्या नावावर करा ना ॲग्रीमेंट, माझ्या नवऱ्याच्या नावावर कशाला मी राहते, माझ्या नावावर माझा नवरा आला का मी त्यांना दे नाही नाही म्हणे. पण मग तिला काय झालं, आजूबाजून कळलं की तिला ह्या बाईला नवरा नाही म्हणून, तिला कळलं, त्या बाईला कळलं. मी तिथं राहायला तर लागले होते, घरात तर सामान घेऊन गेले होते. मग तिला कळलं की एकटी राहते, हिचा नवरा वारलेला आहे. मग ती मला मग मी तिला डिपॉझिट वगैरे दिलं होतं, दहा का वीस हजार काहीतरी डिपॉझिट दिलं होतं मी तिला. मग ती मला म्हणली मॅडम तुम्ही खोटं बोलताय, तुमचा नवरा नाही आहे, तुम्ही माझं घर खाली करा. मी म्हटलं जाऊ दे ना, नवरा नाही तर ताई मी राहते ना, माझी दोन मुलं आहे म्हटलं, मी कुठं जाऊ म्हटलं, मला राहू द्या, असं नका करू म्हटलं. मग माझी बहीण दाजी गेली त्या बाईकडं, अहो म्हणे आम्ही आहे ना तिचे, तिला राहू द्या म्हटले, मोठे दाजी मोठे बहीण. त्या बाईला समजून सांगितलं. ती म्हणली नाही नाही, ती तिचा नवरा नाही आहे, आम्ही तिला नाही ठेवणार. तर आणि मुलं लहान लहान ना, मोठे असले असे तर काही वाटत नाही, पण पोरं लहान लहान. मग ती नाही म्हटली. ती मला म्हटली तू मला पंधरा दिवसाच्या आत रूम खाली करून द्या. आता पंधरा दिवस फार कमी माझ्यासाठी. म्हणलं आता कुठं जाऊ मी, काय करू म्हटलं नाही का. आता आता माझं म्हणजे मला आत्महत्या करण्या पलीकडे आहे ना मला काही राहिलेच नव्हतं. म्हटलं आता पोरांना घ्यायचं आणि मरून जायचं म्हटलं आता काय. खूप रडले त्यावेळेस, खूप रडले. मग ती बाई ना माझ्या एकदम घरात येऊन बसली की तू सामान भर निघ, बाहेर निघ, सामान भर निघ, तू आताच्या आत्ता खाली कर रूम माझी, आणि मला मी तुला तू जे मला डिपॉझिट दिलं ना मी तू तुला परत देणार नाही. तर मी म्हणलं माझं डिपॉझिट तर द्या, मग मला दुसरीकडे द्यावं लागेल ना म्हटलं, माझ्याकडे पैसे नाही म्हटलं, माझं डिपॉझिट द्या तुम्ही. तर नाही देणार म्हटले मी तुझं डिपॉझिट. मग मी पोलीस स्टेशनला गेले. पोलीस स्टेशनला गेले, मी तिच्या ती तिच्या मी ते पोलिसांना सांगितलं की ही बाई मला असं असं करते, माझ्याकडनं पैसे घेतले म्हणलं, आणि माझे डिपॉझिट पण देत नाही आणि मला दहा पंधरा दिवसात रूम खाली करायला लावतीये. तर पोलिसांनी तिला बोलून घेतली तिथं, अजून पण ते रेकॉर्ड असेल तिथं पोलीस स्टेशनला. तर पोलिसांनी तिला तिथं बोलून घेतली. पोलिसांनी मला मदत केली. हा तर का हो म्हणे तुम्ही या बाईला, तिचा नवरा नाही आहे, तुम्ही तिला असं खाली करायला लावताय घर, तुम्ही तिला एक महिना टायमिंग द्या आणि तिचे पैसे ते तुम्ही भाड्याने ते ॲडव्हान्स घेतले ते तिला परत द्या. त्या बाईला समजून सांगितलं पोलिसांनी. ठीक आहे ना. मी पोलिसांचे खूप आभारी आहे. त्यावेळेस त्यांनी मला हेल्प केली होती त्यावेळेस तिथल्या पोलिसांनी. तर त्या बाई म्हणली ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, घाबरली ती. मग तिने माझे मला डिपॉझिट दिला आणि मग मी तिचं आता ती ठेवायलाच तयार नाही एवढं समजून सांगून. पोलीस पण म्हणले तिला अहो राहू द्या, काय झालं तिचा नवरा नाही येतं बरे, ती तुम्ही तिला राहू द्या. ती नाहीच म्हटली. मग असं करता करता तिथं पूर्ण चर्चा झाली की ह्या बाईचा नवरा नाही आहे आणि ही एकटी राहती, दोन पोरं लहान लहान याच्या पाठीमागं. मग नंतर ना ते पण खाली केलं. मग नंतर ना असंच मग मला आता हा व्हिडिओ झाला आहे सत्तावीस मिनिटाचा. त्याच्यानंतर मी कुठं गेली हे सगळं मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओत, त्याच्या पुढचा व्हिडिओ हा लास्ट असणार आहे माझ्या लाईफचा, ठीक आहे, त्याच्या उद्याचा व्हिडिओ. तर मग तुम्हाला मी पुढे सांगेल. चला.